हे मंडळ त्यांनी नावारूपाला नेलं, संपूर्ण मुंबईमध्ये संगम गोविंदा पथकाच्या माध्यमातून नेलं.
दरवर्षी हळदी कुंकू, त्याच्यानंतर महाप्रसादाचं जे काही आहे ते महिलांकडे असायचं.
वा.
यावर्षी स्वतःहून संपूर्ण विभागातल्या महिलांनी यामध्ये सहभाग घेतलाय की अशा प्रकारे की सगळ्या महिला आपल्या कामातला वेळात वेळ काढून इकडे वेळ देतात.
वा वा.
आताची जी पिढी आहे त्यांचा हात आपल्यासारखी आमच्यासारखी पिढी पकडू शकत नाही, कारण काय एवढं त्यांचा माइंड जबरदस्त आहे की हे माइंड उत्कृष्ट माइंड आहे.
ताई, एक अविस्मरणीय अशी आठवण आठवते का या मंडळाची?
नक्कीच.
मी त्रिशूळ ॲड केलेला आहे ह्या वर्षी. जो सचा जो पाय असतो तो त्रिशूळच्या रूपात ॲड केलेला आहे. तर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच 360 कट्टा. आज आपण आलेलो आहोत वांद्रे पूर्व म्हणजेच संगम क्रीडा मंडळ, सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ म्हणजेच संगमची माऊली. आणि खरं तर आजचा दिवस खरं तर हा 360 कट्ट्यासाठी सुद्धा स्पेशल असणार आहे हा व्हिडिओ, कारण पहिल्यांदाच या मंडळाचे सल्लागार आणि त्यासोबत या महिला मंडळसुद्धा या ठिकाणी आपल्या उपस्थित आहेत आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी. कारण जो आपला नवरात्र उत्सव जो आहे, जो आदिशक्ती आहे, जो खऱ्या अर्थाने मला तर वाटतं आमच्या पॉडकास्टमध्ये पहिल्यांदा हा साजरा होतोय. तर सर्वांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे. तर दादा, आपल्या ह्या मंडळाची एकंदरीत स्थापना कोणत्या साली झाली होती?
बघा, माझं नाव आहे मंगेश चांडिवकर आणि मी ह्या मंडळातला सभासद आहे, सल्लागार आहे. आणि या मंडळाची स्थापना सन 1981मध्ये झाली आणि ही स्थापना सन्माननीय किशोर मर्चंडे, नागेश मर्चंडे, नंदू बागडे, सुरेश राऊत, ज्ञानदेव पारकर आणि रामचंद्र मोडक अशी इतर मंडळ होते, या लोकांनी ही स्थापना केली. विजय जाधव त्याच्यामध्ये होते राहिलं. आणि ही स्थापना झाल्यापासून अत्यंत मूर्ती एकदम छोटी होती.
हां,
मला वाटतं ही जी मूर्ती आहे या मूर्तीपासून आपण सुरुवात केली आणि त्यावेळेला परिस्थिती मंडळाची अत्यंत बिकट होती, कारण त्यावेळेला वर्गणी 1 रुपया 2 रुपया अशी मिळायची आणि त्याच्यामधूनच ह्या मंडळाने त्यावेळेला कसं चाळीतल्या वर्गणीवरच आपलं डिपेंड होतं, बाकी आम्ही कुठे जात नव्हतो.
बरोबर आहे. हो,
तर अशा प्रकारे हा उत्सव त्यावेळेला साजरा झाला आणि असा होता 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 मग ती पिढी हे झाल्याच्यानंतर मग आमची पिढी आली. मग त्याच्यामध्ये मी होतो, चंदू देवळेकर, जगेश नांदवीकर, महेश चांडिवकर, त्यांना जगदीश नांदवीकर, अंकुश पाटील, त्याच्यानंतर प्रवीण सावंत अशी मंडळी आली आणि अशा मंडळीने आम्ही याची पुढची धुरा सांभाळली.
वा.
आणि ती पिढी झाल्याच्यानंतर मग आम्ही पण बोललो की आता आमची पिढी आता झाली आता. मग त्याच्यानंतर देवेंद्र हाडकर आहे, प्रथमेश आहे, त्याच्यानंतर निलेश आहे आणि तरुण पिढी आहे म्हणजे आपला सिद्धेश टेरोकर आहे, Shekhar Yelamkar, राज मोडक अशी ही नवीन पिढी आहे.
आता तरुण पिढीच्या हातामध्ये सध्या मंडळ आपलं आहे.
आपला Shegde, Harshad Payyan आणि आपले सर्व मित्रमंडळी जे आहेत, आशिष शांतले वगैरे, तर ह्या लोकांनी ही पुढची धुरा सांभाळली चांगल्या प्रकारची. आणि त्यांनी अशी धुरा सांभाळली की मागच्या ज्या दोन्ही पिढ्या होत्या, माझी पिढी आणि आमच्या अगोदरची पिढी, यांच्यावर पुन्हा मात केली आणि त्या लोकांनी असं चांगलं कार्य केलं की खरोखरच मी आज या ठिकाणी त्यांना मानतो. कारण का माहीत आहे का की त्यांनी आपलं मंडळ जे होतं हे मंडळ त्यांनी नावारूपाला नेलं, संपूर्ण मुंबईमध्ये संगम गोविंदा पथकाच्या माध्यमातून नेलं. संगम गोविंदा पथक त्यांनी उभा केलं आणि या पथकाच्या माध्यमातून आपल्या ह्या सर्व मुलांच्या सहकार्याने आणि आई भवानी मातेच्या आशीर्वादाने हे मंडळ पूर्ण संपूर्ण मुंबईमध्ये त्याचं नाव झालं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. गाजलेलं आहे.
आणि एक हर्षाची बाब म्हणजे असं आहे की आता लोकं भरभरून मातेला मदत करतात. त्यावेळेला दादा अशी परिस्थिती होती की 1.25 रुपया, 2.25 रुपये, 5.25, 10.25 रुपये म्हणजे मोठी वर्गणी.
बरोबर
परंतु आता आपली सर्व राजकीय मंडळी आहेत, आपल्या चाळीतले जे लोक आहेत, तर हे स्वतः आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे मदत करतात. मग ते आर्थिक असो किंवा इतर कुठली मदत असो.
बरोबर,
आणि मुलं पण आमच्या मंडळाचे चांगले आहेत, मनमिळाऊ आहेत, सगळे एकमेकाला सांभाळून घेतात. आमचा निलेशसारखा मुलगा आहे, सिद्धेश आहे, तर ही जी सजावट आहे अत्यंत उत्कृष्ट आहे. कारण काय अशा प्रकारे सजावट त्यावेळेला पॉसिबल नव्हती, पण आता सुंदर अशी सजावट करतात.
होत नव्हतं. बरोबर.
त्याच्यानंतर आमच्याकडे तुषार पावसकर आहे, त्यांनी जर आपण पाहिले असेल तुषार पावसकर, तर दर्शन मसूरकर, तर ह्या लोकांची ट्रॉली सजवली होती, अत्यंत सुंदर अशी ट्रॉली. खरोखर मला वाटलं पहिल्यांदा काय करतात ही लोकं, पण त्या लोकांनी आत्ताची जी पिढी आहे त्यांचा हात आपल्यासारखी आमच्यासारखी पिढी पकडू शकत नाही. कारण काय एवढं त्यांचं माइंड जबरदस्त आहे की हे माइंड उत्कृष्ट माइंड आहे आणि ते लोक काय करतील आज आपल्या उद्या लगेच कळेल, संध्याकाळी या लोकांनी काय केलं. तर ही पिढी पुढे आपल्यापेक्षा 10 पावलं ही पिढी पुढे गेलेली आहे.
नक्की नक्कीच.
आणि नक्कीच आई भवानी मातेचा सर्वांना आशीर्वाद आहे. मग संगम क्रीडा मंडळ नवरात्र उत्सव असो, संगम गोविंदा पथक असो, आई भवानीचा मातेचा आशीर्वाद सगळ्यांना सारखा आहे आणि त्यामुळे या मातेच्या आशीर्वादाने आपण सर्व सुखाने चालू आहोत अशी मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
गोविंद पथक असो. वा वा,
आणि बाकी मला तुम्ही या ठिकाणी बोलवलात आणि माझ्याकडून जी काय चर्चा घडवलात त्याबद्दल धन्यवाद मनपूर्वक.
मस्त मस्त काका. तर जे आपलं इतकं आता मंडळ व्यवस्थितपणे रित्या चालू आहे, जे आपला तरुण मंडळाचा काय म्हणता येईल, आपला इतका मोठा सहभाग आहे, त्याचबरोबर खरं तर महिला मंडळांचा सुद्धा खूप चर्चेमध्ये असा विषय आहे, त्यांचा खूप मोठा सहभाग आहे या मंडळामध्ये. काही एक अविस्मरणीय अशी आठवण आठवते का या मंडळाची?
नक्कीच. माझा जन्म आज मी 37 वर्षे झाली, माझं बालपण इथेच गेलं आहे. 45 वर्ष आमच्या देवीला असतील, पण खरोखर यावर्षी जे आज महिला मंडळांनी जो सहभाग घेतला असेल तो मला आठवत नाही. फक्त गरबा आणि इतर याच्यामध्येच महिला वर्ग आमचा पुढे असायचा, पण यावर्षी जो अविस्मरणीय दिवस तुम्ही मला म्हटलात आठवण, खरंच महिलांनी अशा प्रकारे जो नृत्य सादर केलं जेव्हा देवीच्या आगमनाच्या वेळेस, आज माझे म्हणजे जे फॅन्स आहेत FBवरती, व्हॉट्सअपला इतके लाईक्स आलेत ना आजपर्यंत. माझ्या ज्या वयस्कर महिला ज्या मला आम्ही 3 दिवसामध्ये आज आमच्या ज्यांनी आम्हाला डान्स शिकवला, आमच्यापेक्षा ती लहान असेल पण खरोखर तिने 3 दिवसात जी मेहनत घेऊन महिलांना जो डान्स शिकवला तो खूप म्हणजे लक्षात ठेवण्या इतका आहे.
बरोबर.
आणि त्याचे इतके आम्हाला प्रतिसाद मिळतात समोरून की खरोखर तो दिवस विसरू शकणार नाही.
छान छान, क्या बात आहे, क्या बात आहे, मस्त मस्त. आगमन आणि विसर्जन याचं नियोजन कसं काय असतं आपलं?
आगमन ॲक्च्युली आत्तापर्यंतचा आमचा सगळा प्रवास पुरुषांच्याच हातात, म्हणजे आमचं मंडळ जे असायचं त्यांच्याकडे होतं.
बरोबर.
महिला मंडळ दरवर्षी हळदी कुंकू, त्याच्यानंतर महाप्रसादाचं जे काही आहे ते महिलांकडे असायचं.
वा
आणि यावर्षी स्वतःहून संपूर्ण विभागातल्या महिलांनी यामध्ये सहभाग घेतला आहे की अशा प्रकारे की सगळ्या महिला आपल्या कामातला वेळात वेळ काढून इकडे वेळ देतात. खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
वा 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 वा, मस्त.
आज प्रत्येकाला कामातून वेळ काढून येणं म्हणजे खूप हे झालं आहे, तुम्हालाही माहीत असेल. आज सकाळी उठून आपलं काम करायचं, घरचं काम करून बाहेर जाऊन आणि पुन्हा मुलं बाळं सांभाळून तो वेळ काढून आज महिला वर्ग आज आमचा 45 वर्ष इतकं सुंदर साजरं होतं आहे.
हो,
आणि अजून राहिलेले 3 दिवस खूप काही करण्याचा आमचा अजून त्याच्यामध्ये सहयोग असेल नक्कीच.
नक्कीच नक्की नक्कीच. खरं तर हा उत्सव खरं तर नारी शक्तीचा आहे, हा उत्सव खरं तर तुमचा आहे हा 9 दिवसाचा, त्यामुळे तुमचा सहभाग तेच खरं तर बोलतात ना, हा नवरात्र उत्सव खरं तर त्या अर्थाने परिपूर्ण होतो. तर आत्ता आपण जे खरं तर यावर्षीचा जो लोगो आहे जो आपण पाहिला आहे, कोणी पाहिला नसेल तर मी नक्कीच दाखवतो, ह्यामध्ये काही जो मॅसेज आहे तो नक्की काय आहे, तो संदेश काय आहे, तो जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
ह्या वर्षीचा जो लोगो आहे तो चेंज केला आहे. म्हणजे कसं, जो स आणि स वरचा जो अनुस्वार आहे म्हणजे आपल्या आई माऊलीचं तिलक, हळदी कुंकूचं तिलक, म्हणजेच काय तर प्रत्येक सौभाग्यवतीचं लेणं असतं आणि आई माऊलीचं पण तिलक जे आहे म्हणून तो स वरचा जो तिलक जो आहे, अनुस्वार जो आहे तो चेंज केलेला आहे.
वा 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 वा
लाल रंगाचं मागचं जे ठसठस आहे ते ऊर्जेचं प्रतीक आहे आणि त्रिशूळ ॲड केलेला आहे ह्या वर्षी. जो सचा जो पाय असतो तो त्रिशूळच्या रूपात ॲड केलेला आहे. तर का तर वाईट शक्तींवर प्रहार करण्यासाठी ते त्रिशूळ ॲड केलेलं आहे. असं म्हणजे श्रद्धेचा, शक्तीचा आणि काय म्हणायला गेलं आपल्या मनोभाव पूर्ण अशा वृत्तींचा असा मिळून तो संगम असा एकत्र बनवलेला आहे.
वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे परिपूर्ण असं संगमची माऊली जिला म्हटलं जातं, तो संगमचा खरा अर्थ तर त्यांनी आपल्याला दाखवून दिलेला आहे. वा वा वा, छान छान. ताई, आपण एक छोटासा रॅपिड फायर घेऊया ह्या मंडळातल्या आपल्या तरुण वर्गाबरोबर आणि तुमच्याबरोबर सुद्धा. तर मी सगळ्यांना या ठिकाणी बोलू इच्छितो. तर सर्व जे आता आपले जे कार्यकर्ते जमलेले आहेत, तरुण वर्ग आहे, जे महिला मंडळ आहे, सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे 360वर. आपण एक छोटासा रॅपिड फायर घेऊया, जरा छानपैकी मोठ्याने उत्तरं द्या. रात्रीची जागरण की सकाळची पूजा?
रात्रीचं जागरण.
दोन्ही.
दोन्ही. वा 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 वा. मंडळामध्ये चहा प्रेमी कोण आहे? महिला मंडळामध्ये सुद्धा आणि आपल्या तरुण महिला.
आमच्यामध्ये मी चहा प्रेमी आहे.
सगळेच आहेत. वा वा वा. मंडळामध्ये जास्त फुडी कोण आहे, जास्त ज्याला खायला आवडतं असं कोण आहे?
हर्ष चांदिवकर.
वा वा वा, क्या बात आहे. ढोल ताशा की डीजे?
डीजे.
दोन्ही.
दोन्ही. काही जण दोन्ही बोलतात, काही जण डीजे जास्त आवडतो. वा. देवी समोर जास्त डान्स करायला असं कोणाला आवडतो? गरबा वगैरे जास्त खेळायला कोणाला आवडतो?
आम्हाला.
महिला मंडळ.
वा वा. सुरामध्ये आरती करणारा कोण आहे आपल्यामध्ये?
अश्विनी
वा वा वा, क्या बात आहे. आणि यांच्याबरोबर आरतीचे सूर चुकवणारा कोण आहे?
नम्रता राऊत, महिला मंडळ.
अरे बापरे, क्या बात आहे, क्या बात आहे. मंडळातला सर्वात फनी मुमेंट कुठला आठवतोय का? एखादी गंमत?
जेव्हा गाण्याला टांगणला हरेराम हरेराम चालू झाले.
वा वा वा, क्या बात आहे. महिला मंडळासाठी सर्वात जास्त उशीर कोण करतं मंडळात येताना?
रूपा मारेकर.
वा वा. काही जण पाठवून बोलतात आरतीला सुद्धा उशीर येतात. वा वा वा. देवीसोबत एखादा सेल्फी काढला, त्याला कॅप्शन काय दिला?
मी सांगू इच्छिते, आता जस्ट मी काढला होता आणि माझी एक मैत्रीण पण होती सोबत, पण त्याला आम्ही कॅप्शन दिलेला आम्ही तिघी, देवी आणि आम्ही दोघी होतो म्हणून आम्ही तिघी.
अरे वा वा वा. वा वा वा, छान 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 छान, क्या बात आहे. आणि एक शेवटचा प्रश्न, ते म्हणजे आपल्या संगमच्या माऊलीचं जर एका वाक्यामध्ये वर्णन करायचं झालं तर ते काय असेल?
सर्वस्व.
सर्वांसाठी सर्व काही, चाळीतल्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक घराच्या सुखदुःखात जी सहभागी आमच्यासाठी नेहमी आमच्या पाठीशी आहे, अशी आमची संगमची माऊली, जिच्यासाठी आम्हीच नव्हे तर प्रबोधनकार ठाकरे यांनी तेव्हा सांगितलं होतं, प्रबोधनकारांनी ते चालू केलं होतं की शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन जसं हे स्वराज्य उभं केलं तसं संपूर्ण या समाजातील लोकांना, बहुजनांना, सर्व जातीतील लोकांना इथे स्थान आहे. आणि असा आमचा सण आहे आणि आमच्या सणाला फक्त आणि फक्त माणसं नाही तर प्रत्येक गोष्टी आणि या इथे सहभागी होतात. म्हणून हा उत्सव आमच्या सर्व सल्लागारांच्या आशीर्वादाने, महिला मंडळाची जी ताकद आमच्या पाठी उभी आहे आणि आम्ही कार्यकर्ते सर्व जे दिवसाचे रात्र आम्ही जी मुलं इथे करतो त्यांच्या सोबतीने आणि संगमच्या माऊलीच्या आशीर्वादाने आज 45 वर्ष इथे हे सण उत्सव साजरा होतो आहे आणि हा 100 वर्षापर्यंत हा उत्सव चालू राहील, त्याच्या पुढे सुद्धा चालू राहील. संगमची माऊली म्हणजे आमच्यासाठी जे सर्वस्व आहे.
वा वा वा. तर यस मित्रांनो, संगमची माऊली खरं तर या चाळीमधला हा छोटासा, ह्या ठिकाणी जागा खूप छोटी आहे पण या माणसांच्या हृदयात खूप ही मोठी जागा आहे. ह्या ठिकाणी खूप काय म्हणता येईल उत्सव म्हणजे खरं तर सर्वस्व आहे यांच्यासाठी. मग तो आपला गोविंदा सण असू दे किंवा आपला नवरात्र उत्सव असू दे किंवा गणेश उत्सव असू दे, सर्व सण या ठिकाणी खूप जोरदार असे साजरे केले जातात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बोला संगमच्या माऊलीचा.
माऊलीचा विजय असो.